आलं का पैलवान? काय राव तापा होणार मग, या पटकन राव. केदार या लवकर, केदार मारणे, शबास. प्रथमेश अवताडे मिरज दुसरा पुकार. तानाजी झुंझुरके लाल पट्टी बांधा, गणेश जाधव निळी पट्टी बांधा. आणि प्रथमेश अवताडे दुसरा पुकार दिलाय पैलवान, आहे का? प्रथमेश अवताडे तिसरा अंतिम पुकार, गैरहजर केदार मारणे विजयी करा. तानाजी झुंझुरके लाल पट्टी, गणेश जाधव छत्रपती संभाजीनगर. थांबा आता पैलवान येतोय का बघूया, पाहुणे घेऊ आपण. जोडीदार नसला तर आहे का? हा मान्यवर या बजरंग नाना मस्के सरपंच डाळिंब, पैलवान सचिन शिंदे नवी.